मी दुपारी सकाळी पत्रकार परिषद घेतली पवारच्या पक्षाच्या वतीने आणि जी अपक्ष होती माळेगावमधली जी नाराज होती त्या सगळ्या लोकांना मी एकत्र घेऊन पक्षाच्या अपक्ष लोकांना एकत्र घेऊन पक्षाच्या वतीने मी सगळ्यांच्या सा, पक्ष एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात मी पक्षाचा पॅनल जाहीर केला आणि त्या पेच्यात जाहीर केल्या मी स्वतः उमेदवार आहे पंधरा नंबरमधल्या प्रभागाबद्दल उभा राहिले माझा भाऊ सरपंच स्वतः त्या प्रभागात निवडून आला होता चुलता होता, होता। आणि ही पाठीमाग बी असंच माझ्यावरती हल्ला झालता पालत ठेवून त्यावेळेस मी तो जयदीप तावऱ्यानेच माझ्या खून हल्ला करून घेतला होता का तर मी रविराज तावऱ्याबरोबर साहेब कायम असतो त्याच्यानंतर दुसऱ्यांदाच जे जे त्या रविराजेवरती हल्ला तुम्हाला आता हल्ला कोणी केला स्वतःला मी माझा घरी निघालो होतो पत्रकार तांबे होते ते दुसरे ते भारत तुपे होते त्यांच्याशी मी बोललो समोर आणि घरी निघालो एकटाच होतो आणि शिवसेनेचे कार्यकर्ता आहे निकम तो बी आमच्याबरोबर पक्षाबरोबर येतो मी त्याच्यापासून तो दिसतो मी गाडी वळून महागारी आलो शितीग आली बोलून तो, तो जयदीप तार मामाची पोर आहेत आणि एक त्याच्याबरोबर तिसऱ्या सोरणकर म्हणून इतकी गजा जण आली आल्यानंतर पहिल्यांदा आल्यानंतर मला आई बहिणीने शिवाय द्यायला सुरुवात केली लय पॅनल उभा करतोय काय कसा उभा राहतोय बघतो मग चळ शकदा वाचला आता कसा वाचतो तीच बघतो म्हणून सुरुवात केली मारायला त्यातले एक जणांनी धरलं आणि दुसऱ्या जण मारलं पण मी त्याच्या प्रतिकार क्रिया केल्यानंतर मी मला बचावलं मी जर बचावलं असता केला माणसं बघायला होती पण मला कोणी सोडवायला आलं तिथं त्यांचं कसा करत कसं करतो कसं जोगतो तिथ बघतो तुम्हाला दोघांनाही सोडणार नाही सोडणारच नाही आणि त्याला बी सोडणार आहे म्हणजे कशाने हल्ला केलाय चाख वाजता त्यांच्या हातात काहीतरी कुठे लागलंय तुम्हाला पहिला तिथं माझ्या पोटात मारला मी मी पण त्याच्यानंतर झटाफटीत दुसरा म्हणजे तिथं मारायचा प्रयत्न केला आता हिथं काय मारलं माहिती माझ्या पोटा मारला तर ते बी वाचावला तक्रार दिली का पोलीस स्टेशनला मी पोलीस स्टेशनला लगेच तुम्हाला त्यांनी पोलीस स्टेशन इकडे दोखाने पाठवलं मी एकटंच होतो मला सोळा दाखवले नव्हतं मागच्या वेळेस हल्ला झाला तसा हल्ला झाला माझा